भाजपच्या Gopichand Padalkar यांनी Jayant Patil यांच्यावरती पातळी सोडून टीका केल्याच्या नंतर राऊतांनी आता थेट भाजपकडे बोट दाखवलंय आणि हल्लाबोल केलाय. पडळकरांचं वक्तव्य म्हणजे भाजपनं काढलेला राग असल्याचा आरोपही Sanjay राऊतांनी केला. Jayant पाटलांनी भाजपमध्ये जायला नकार दिलाय म्हणून पडळकरांसारख्या लोकांच्या माध्यमातून भाजप राग काढत असल्याचं Raut म्हणाले. राऊतांच्या टीकेचा मंत्री ashish shelar यांनी समाचार घेतलाय.
तुमचा जयंतरावांवरती राग यासाठी आहे, Jayantrao तुमच्या पक्षात यायला तयार नाही, Jayantrao त्यांच्या पक्षात जायला तयार नाहीत, इतका दबाव आणून सुद्धा, त्याच्यामुळे हा त्यांचा बाप काढण्याचा उद्योग. आधी राजाराम बापू पाटलांचं कार्य समजून घ्या.
एखाद्यावर खालच्या पातळीवर टीका केल्यानंतर त्याचा अर्थ असा निघतो की तो व्यक्ती आपल्या पक्षात येत नाही म्हणून केलेली जळजळ आहे. असा जर अर्थ घ्यायचा तर Sanjay Raut रोज एकनाथ शिंदेंवर का टीका करतायत? याचाच अर्थ त्यांच्या तर्कानुसार आजही एकनाथ शिंदेजींनी घेतलेल्या भूमिकेमुळे आणि शिवसेना उबाठा गटाच्या झालेल्या नुकसानीमुळे तुमची जळफळाट आहे का, हा माझा त्यांना प्रतिप्रश्न आहे.